बातमी यानंतरच्या अकोल्यामधून. अकोल्यामध्ये जुन्या वादामधून थरारक हत्याकांड झालाय. माजी उपयद उपअभियंत्याची शस्त्रांना वार करत हत्या करण्यात आलेली आहे. हत्येचा थरार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. आरोपी फरार आहे आणि घटनास्थळी पोलीस देखील दाखल झालेले आहे. सविस्तर तपासासाठी अकोल्यामध्ये एका सेवानिवृत्त साठ वर्षीय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्याची हत्या झालेली आहे. अकोल्यातल्या राणपिसे रणपिसे नगरामध्ये हे थरारक हत्याकांड घडलंय. संजय कौसल असं हत्या करण्यात आलेल्या माजी उपअभियंत्याचं नाव आहे, तर महेंद्र विश्वासराव पवार असं मारेकरी व्यक्तीचं नाव आहे. अकोल्यामध्ये हा हत्याकांड घडलेला आहे. जुन्या वादामधून हा हत्या हत्याकांड घल घडल्याचं समोर आलेलं आहे. हत्याचा थरार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. अकोल्यामध्ये एका सेवानिवृत्त साठ वर्षीय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्याची हत्या झालेली आहे. अकोल्यातल्या रणपिसे नगरामध्ये हे थरारक हत्याकांड घडलंय. संजय कौसल असं हत्या करण्यात आलेल्या माजी उपअभियंत्याचं नाव आहे, तर महेंद्र विश्वासराव पवार असं मारेकरी व्यक्तीचं नाव आहे. वर्षा मोरे आपल्या प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी जोडल्या गेलेले आहेत. वर्षा, अतिशय हादरवणारी ही घटना आहे. साठ वर्षीय व्यक्तीला हत्या करण्यात आलेली आहे आणि जुन्या वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती आहे. काय नेमकं घडलेलं आहे आणि हे सर्व कधी घडलेलं आहे याची माहिती.
नक्कीच तेजस, जे विजय जे कौसल आहेत ते जिल्ह्यातील Congress चे ज्येष्ठ नेते विजय कौसल यांचे बंधू आहे आणि माजी अभियंता संजय कौसल यांची काल रात्री जी आहे हत्या करण्यात आलेली आहे आणि ही हत्या जी आहे ती उशिरा रात्री घडलेली आहे. त्या महेंद्र पवार हे मारेकऱ्याचं नाव आहे आणि जे संजय कौसल जे आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागात अभियंते म्हणून जे आहे सेवानिवृत्त झाले होते. अकोल्यातल्या रणपिसे नगरात हे हत्याकांड घडलं, त्याचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलेले आहेत. अकोल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी पदभार घेताच पहिल्याच आठवड्यात ही हत्या झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. महेंद्र पवार हा सराईत गुन्हेगार असून तो एका प्रकरणात तुरुंगात सुद्धा गेला होता आणि सध्या तो जामिनावर बाहेर आला होता. त्याने संजय कौसल यांच्या छातीवर आणि डोक्यावर धारदार लोखंडी टिकासने वार करत त्यांना जागीच ठार केलं. ही संपूर्ण जी घटना आहे ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झाली आहे आणि त्या दिशेने आता पोलिसांचा तपास सुरू आहे.
अगदी
महेंद्र पवार यांना अटक सुद्धा केली आहे पोलिसांनी. तेजस.
अगदी धन्यवाद वर्षा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.